रक्षाबंधनाच्या दिवशी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या खात्यावर मुख्यमंत्री भावाकडून रक्कम जमा होणार आहे. नारी शक्तीच्या सन्मानावर शिक्केमोर्तब होणार आहे, असे प्रतिपादन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पैठण येथे केलं. पैठण येथील मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा कार्यक्रमात त्या बोलत होत्या. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुढे बोलताना गोऱ्हे यांनी सांगितले की महिलांसाठी तालुका स्तरावर आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात येणार आहे. पैठण तालुक्यामध्ये महिला अस्मिता भवन उभारण्यासाठी महिला आघाडीने पुढाकार घ्यावा, यासाठी माझ्या शासकीय निधीतून 10 लाख रुपयांचा फंड उपलब्ध करून देणार आहे. या भवनामध्ये महिलांसाठी क्रीडा, मनोरंजन, वाचनालय आणि बचत गट बैठका यांची सुविधा निर्माण केल्या जातील, असे सांगण्यात आलं.
करतो पटकन तसा आधार एकमेकीला देण्यासाठी मगाशी संस्थेचा तिथे ज्योतिताईंनी उल्लेख केला स्त्री आधार केंद्र, त्याच्यामध्ये आम्ही अशा मदतीचे गट तयार केले आणि तिथे महिलांनी लातूरच्याच भागामध्ये स्वतः त्यांनी ट्रॅक्टर विकत घेतले आणि ट्रॅक्टर त्या भाड्याने देतात बाकीच्यांना. आणि ते ट्रॅक्टर दिल्यावरती असं झालं की गावातले सगळे लोक त्यांना सत्काराला बोलवायला लागले का की बाबा त्यांचा ट्रॅक्टर आपल्याला शेतीसाठी मिळेल म्हणून. मग तुम्हाला प्रत्येकाला स्वतःचा सत्कार करून घ्यायचा आहे ना का नाही करायचा आहे? मग या सगळ्या गोष्टी या फक्त 1,500 रुपयापुरत्या नाही आहेत, तर एका चांगल्या यशाच्या मार्गाने जसं आपण जातो, जेजुरीला जाताना जशा पायऱ्या चढत जातो तशा पद्धतीचे आहे. आणि या दृष्टिकोनातून तुम्हाला मनोरंजन व्हावं, रोजगार मिळावा, मुलांच्यासाठी म्हणून चार पैसे मिळावे, स्वतःसाठी मदत व्हावी आणि या सगळ्या कामामध्ये महत्त्वाचं म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांनी सुद्धा तुम्हाला सन्मान द्यावा यासाठी म्हणून या सगळ्या योजना केलेल्या आहेत. ही सन्मान यात्रेची सुरुवात औपचारिकरित्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदय उद्या सिल्लोडमध्ये करतायत, पण या सगळ्या कामामध्ये आपण भावांना आणि घरातल्या पुरुष वर्गाला सुद्धा विसरलेलं नाहीये. आपल्याला ही जी योजना मिळाली आहे तेव्हा मला एकच महिलांना सांगायचं की अहंकार धरू नका.
माहेश्वरी धर्मशाळेच्या सभागृहामध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये पैठण तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाच्या संचालिका वर्षा विलास भुमरे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक पुष्पा गव्हाणे, वैशाली परदेशी, ज्योती वाघमारे आणि संपर्क प्रमुख प्रतिभा जगताप यांनी मनोगत व्यक्त केलं. तर कार्यक्रमाचे संचालन ज्योती काकडे यांनी केलं. Gautam Bankar, MCN news, Paithan.